आणि सदा ग्रुप ठोकशेत हे बिंदोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल दोन्ही समालोचक करताना शंभर शंभरचं पारितोषिक. धन्यवाद.
सदा ग्रुप धोक्षात सुधाकर यांच्याकडून दोन्ही कमेंट करता दोनशे रुपयाला आभारी, धन्यवाद.
आणि किशोरी भूषण ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्ताने मंगेश शेठ गायकवाड एस के एम ग्रुप शेलो यांना आजच्या मैदानात जोरदार श्री बाल दिगंबर प्रसन्न दक्ष लिंबाजी कालोके टाकवे आणि मानव मंगेश धीरज रवींद्र कडू बेंडशे karjat. जाऊ दे, सुंदर गाडी मैदानात जमली बघा.
गाडी आली हो पाहिजे. हा ही शर्यत पेंडिंग ठेवल्या बघा.
आताची शरद पेंडिंग आहे, लक्ष द्या.
गाडा मालक दोघं जण या फक्त इथं. ते बामण डोंगरीच आहे, नाव नाही म्हणा, नाव लक्षात आहे पण हा, हा, बामण नाव नाही लक्षात बसत माझ्या.
हे आमचे प्रवीण शेठ पाटील टेंबरे karjat यांचं या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रवीण ड्रायव्हर टेंबरे.